स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेत आजच्या भागात म्हणजेच 29 एप्रिलला आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीचं तिच्या आनंद आश्रमातील कामाबद्दल कौतुक करत असतो. इथून पुढे नंदिनी, तुला केव्हाही पैसे लागले की माझ्याकडे बिंदास्त मागत जा, असं तो तिला म्हणतो. पण यावर नंदिनी त्याला म्हणते की तुम्ही मला कुठून पैसे देणार, म्हणजे मी तुम्हाला कधी कामाला जाताना पाहिलं नाही. तर इतक्यात तिथे काव्या येते. जीवा आणि नंदिनीचं बोलणं ती लांबून ऐकत असते. काव्याला पाहताच जीवा नंदिनीसोबत मुद्दाम प्रेमाने बोलतो, मी सध्या कामावर जात नसलो तरी तू माझ्याकडेच पैसे मागत जा, कारण तू माझी बायको आहेस, तुला हवं ते मी देईन. जीवाचं असं बोलणं ऐकून काव्याला मात्र वाईट वाटतं. तर इकडे रम्या पार्थसोबत ऑफिसला जाण्याची तयारी करत असते. यानंतर काव्या घाईघाईत बाहेर जात असते. इतक्यात तिथे वसू आत्या तिला बोलतात, काय ग कुठे चाललीयस? तर यावर काव्या म्हणते की बाहेर जाताना असं अडवू नये. यावर वसू आत्या आणि काव्यामध्ये भांडणं होतात. तर इतक्यात तिथे पार्थ आणि मानिनी येते. काय घडलं आहे असं विचारता वसू आत्या म्हणतात की काव्या न सांगता बाहेर निघाले. पार्थ तिची इथे वाट बघत बसलाय. बाहेर जाताना घरच्यांना सांगून जायची रीत असते, हे तिच्या आईने शिकवलं नाही हिला. वसू आत्या काव्याला खूप बोलू लागतात. बाहेर जाऊन अभ्यास करते की टवाळक्या करते कुणास ठाऊक, असं त्या तिला म्हणतात. वसू आत्यांचं असं बोलणं ऐकून पार्थ वसू आत्याला म्हणतो की काव्या कुठे जातात काय करतात हे मला सगळं व्यवस्थित माहिती असतं. आमचा संसार आहे, आम्ही तो नीट सावरू. पार्थ घरच्यांसमोर पाठीशी ठामपणे उभा राहिला म्हणून काव्या खूप आनंदी होते. यानंतर काव्या जात असताना तिला नंदिनीसोबतचं जीवाचं बोलणं आठवतं. ती विचार करते की आपण लवकरात लवकर डिवोर्स घेऊन जीवासोबत लग्न करायचं. तर इकडे पार्थ आणि रम्या ऑफिसला जात असताना वसू आत्या रम्याच्या हातावर दही साखर देते. तर पार्थ तिला टोमणे मारतो की काव्या सुद्धा बाहेर जात होती, तिच्याशी सुद्धा असंच वागायला हवं होतं. यानंतर काव्या वकिलांकडे डिवोर्स घेण्यासाठी गेलेली असते. ती त्यांना झालेला सगळा प्रकार सांगते. यानंतर आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की वकील काव्याला पार्थ हा शारीरिकदृष्ट्या कमजोर आहे असं खोटं कोर्टात सांगायला सांगतात. तर इकडे जीवा नंदिनीला पैशांचा चेक लिहून देतो. हे काव्या पाहते आणि ती नंतर जीवाला ताईचा नवरा शोभतोयस असं म्हणते. यानंतर काव्या जीवाला सांगते की मी डिवोर्स लॉयरकडे गेली होती घटस्फोटासाठी. काव्याचं असं बोलणं ऐकून जीवाला शॉक बसतो. त्यामुळे आता मालिकेत काव्याने डिवोर्स घ्यायचं ठरवलंय. पार्थला हे समजल्यावर काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.